विठ्ठल केसरी भव्य दिव्य कातरखटावकरांचं मैदान. अतिशय सुंदर लढत झाली दोघात.
गट क्रमांक नऊ चा निकाल. नऊ मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक सहा मधून धावलेली गाडी श्री वेता गुरु प्रसन्न पहलवान अनिकेत भैया काटकर, सर्जा शिवा ग्रुप भाग्यनगर आळसंद या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. आळसंदकरांच्या सर्जाची गाडी सेमीला पात्र. घ्या दहा लावून घ्या. एक वती मातुजा भवानी सेना फौजी ग्रुप बुलढाणा अनिल कदम विहापूर. दोन वती संत बाळूमामा सेना Lakhan rifle group Phaltan zero zero बहात्तर सोमा ड्रायव्हर तरगाव. तीन वती बाळ सिद्धनाथ प्रसन्न पैलवान विनोद काका सोनावणे विरमाडे. तास क्रमांक चार मध्ये.